नमस्कार मैत्रिणींनो, आज मी पोळ्यानिमित्त पुरणपोळ्या करणार आहे. आपल्या महाराष्ट्रात पोळ्याला पुरणपोळी करण्याची परंपरा आहे. त्याकरिता मी छान पुरण शिजवून घेतलेलं आहे. छान पिवळं धम्मक चण्याच्या डाळीचं आपण पुरण केलेलं आहे. कुकरला डाळ लावून आपण ती शिजवून घेतलेली आहे. मी एक शेर डाळ घेतली आणि तेवढीच साखर घेतली आणि डाळ शिजल्यावर ती छान वाटून घेऊन त्यात मी साखर घालून पुरण शिजवून तयार केला. वेळेअभावी मी पुरण शिजवण्याचा व्हिडिओ शेअर करू शकले नाही आणि आता मी पुरणाच्या पोळ्या करायला घेणार आहे. त्यासाठी कणकेमध्ये तेल आणि मीठ घालून मी कणिक अगदी छान मऊसूत अशी मळून घेतलेली आहे आणि मी आता पोळ्या लाटून तुम्हाला पुरणपोळी करून दाखवणार आहे. चला तर आता मी पोळी लाटून घेतली आणि त्यात मी पुरण भरणार आहे. आमच्या विदर्भात पुरणपोळी अगदी भरगच्च पुरण भरून करण्याची पद्धत आहे, त्यानुसार मी पुरण घेत आहे. आता मी छान कणकेच्या हिशोबाने पुरण घेणार आहे. एक कणकेची चपाती, छोटीशी चपाती लाटून घेऊन आपण त्यात पुरण भरणार आहोत आणि पुरण आपल्याला पोळीच्या अनुषंगाने भरायचं आहे. आता मी छान पोळीची अशी वाटी तयार करून पुरणाला आत दाबत नेणार आहे. अशा पद्धतीने मी पुरणाचा एक छान गोळा तयार करणार आहे. मैत्रिणींनो, आमच्या विदर्भात पुरणपोळी ही अशी वजनी आणि मोठी जाड केल्या जाते आणि भरगच्च पुरण भरल्या जातं आणि नंतर पोळी तव्यावर घातल्यावर आम्ही त्यात वरून तूप घालतो. चला तर मग आपण आता ही पुरणपोळी लाटून घेऊया. अगदी थोडंसं पीठ घेऊन मी त्यावर ही पुरणपोळी लाटून घेणार आहे. महाराष्ट्रात सगळीकडेच पोळ्याला पुरणपोळी केल्या जाते. फक्त पुरण शिजवण्याची आणि पोळी करण्याची पद्धत थोडीफार प्रमाणे ही वेगळी आहे. विदर्भात आमची पुरणपोळी ही वेगळी असते. डाळ आणि साखर समप्रमाणात घेऊन आम्ही ही पुरणपोळी तयार करतो. आता अशा पद्धतीने माझी छान पुरणपोळी लाटून तयार झाली आणि मी तव्यावर खमंग भाजायला घातलेली आहे. आता आपण दुसरी पुरणपोळी पण सोबत लाटून घेणार आहोत. आता मी पुरणपोळीवर वरून तूप घालत आहे.
आणि आमच्या इथे पुरणपोळीसोबत वाटीत तूप खायला देण्याची पद्धत आहे. आणि ही पुरणपोळी अगदी तुपात बुडवून खाल्ल्या जाते. चला तर मग मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी पुरणाच्या सगळ्या पोळ्या करून घेते. पुरणासाठी डाळ आपण चांगल्या दर्जाची घेतली की आपलं पुरण अगदी पिवळं धम्मक होतं. या पुरणात आम्ही कुठलीही हळद वगैरे घालत नाही किंवा पुरणाच्या कणकेतसुद्धा हळद घालत नाही, आमच्याकडे ती पद्धत नाही आहे. आणि पुरणपोळीसाठी आम्ही शुद्ध तूप वापरतो. आणि ही पोळी आपण मंद आचेवर शिजू देतो, ही मोठ्या आचेवर शिजवायची नाही, तर कमी आचेवर अगदी छान खरपूस भाजून घ्यायची असते. मी हे एक शेर डाळीचं पुरण केलेलं आहे आज. आमच्याकडे पोळ्याला बैलांना पुरणपोळी आणि वडे असा नैवेद्य असतो. चला तर माझी पुरणपोळी भाजून रेडी झालेली आहे. आता मी ते ताटात काढून घेणार आहे आणि अशाच पद्धतीने मी उरलेल्या सगळ्या पुरणपोळ्या करून घेणार आहे. मैत्रिणींनो, प्रॅक्टिसनी अगदी छान मऊसूत पुरणपोळ्या आपण करू शकतो. पुरणपोळी अत्यंत कठीण समजला जाणारा पदार्थ आहे, पण थोडं लक्ष घातलं की आपण तो अगदी छान पद्धतीने करू शकतो. फक्त पुरणपोळी करायला आपल्याला त्या दिवशी स्वयंपाकाला वेळ देण्याची तयारी असावी लागते, कारण ह्या पदार्थाला आपण जातीने तिथे उभं राहून लक्ष घालून करावं लागतं. चला तर मैत्रिणींनो, आता आपण ही पण मी पुरणपोळी आता भाजून घेणार आहे तव्यावर. वरनं तूप घालते आहे. आणि अशाच पद्धतीने मी उरलेल्या पुरणपोळ्यासुद्धा करून घेणार आहे.
आता मी पुरणपोळी पलटवून घेते. आता मी परत वरनं तूप घालत आहे. चला, अशाच पद्धतीने मी उरलेल्या पुरणपोळ्यासुद्धा करून घेणार आहे. मैत्रिणींनो, अशा पद्धतीने माझ्या पुरणाच्या संपूर्ण पोळ्या करून तयार झालेल्या आहे आणि बैलपोळ्यानिमित्त रेसिपी मी तुमच्या सर्वांबरोबर शेअर केलेली आहे. तर मैत्रिणींनो, आपल्या सर्व महाराष्ट्राला बैलपोळ्याच्या खूप खूप शुभेच्छा आणि अशा छान पुरणाच्या गोड गोड पोळ्या करून आपण आपल्या घरच्यांना खाऊ घालावे ही सदिच्छा. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर आणि सबस्क्राईब करा. चला तर मग खायला तयार अशा आपल्या गरम गरम पुरणाच्या पोळ्या. धन्यवाद.